नमस्कार, MahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर साक्षद हे व्हिडिओग्राफर आहेत. आज आपल्याला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donaldtrump यांनी जो भारतावरती अतिरिक्त कर लावण्याचा एक डाव आखलेला आहे त्याच्याबद्दल थोडंसं बोलायचं आहे. donaldtrump यांनी काही दिवसांपूर्वी सांगितलं होतं की 1 ऑगस्टपासनं, म्हणजे कालचा दिवस, 1 ऑगस्टपासनं ते भारतावरती 25% कर भारतीय वस्तूंवरती लावणार आहेत, ॲडिशनल कर. म्हणजे समजा भारताने $100ची वस्तू एक्सपोर्ट केली तर अमेरिकन सरकार त्याच्यावरती $25 आणखीन कर लावेल. म्हणजे काय होईल की आपण जे एक्सपोर्ट केलेलं असेल त्या वस्तूची किंमत अमेरिकन बाजारात जास्त होईल. आता जे लोक आपल्या वस्तू घेऊन अमेरिकेत विकतील ते काही हा जास्तीचा पैसा देणार नाही आहेत. म्हणजे काय होतं की त्या वस्तूंची किंमत मार्केटमध्ये वाढेल. त्याचे दोन परिणाम होतात. एक म्हणजे जी माणसं भारताकडनं वस्तू घेत होते ती माणसं हे महाग झाल्यानंतर बघतील आणि स्वस्त अशी वस्तू कुठनं मिळेल. त्या केसमध्ये आपला थोडासा व्यापार कमी होऊ शकतो. पण दुसरं कारण जास्ती महत्त्वाचं आहे की आपण पाठवलेल्या गोष्टी जर अमेरिकन लोकांना तिथे हव्या असल्या तर ते हा सगळा जास्तीचा वाढलेला अधिभार लोकांवरती ट्रान्सफर करतील. म्हणजे अमेरिकेचे जे नागरिक आहेत त्यांना भारतीय वस्तू 25% जास्ती किमतीने घ्यायला लागतील. वस्तू काय आहे त्याच्यावरती हे थोडंफार अवलंबून आहेच, पण एकूण परिस्थिती अशी असते की या प्रकारचं करयुद्ध जेव्हा एखादं सरकार खेळायला बसतं, जसं ट्रम्प सरकार करत आहे, त्यावेळेला तुम्ही समोरच्या देशाला जी शिक्षा देता त्याहून जास्त शिक्षा तुम्ही तुमच्या नागरिकांना देत असता. म्हणजे हा वाढलेला कर तुमच्या नागरिकांच्या खिशातनं तुम्ही घेत असता, कारण तुमच्या नागरिक या वस्तू जर घेणारच असले तर हा कर ते देतीलच. आता इथे एक गंमत आहे बरं का, की हा जो वाढलेला कर आहे हा सगळ्या सरसकट सगळ्या वस्तूंवर नाही आहे. काही काही वस्तू या करातनं एक्झेम्प्ट आहेत. उदाहरणार्थ औषधं जी भारत पाठवतो, भारत सध्या जगातलं खूप मोठं औषध निर्माण केंद्र झालेलं आहे. अमेरिकन पेशंट्सना लागणारी अनेक तऱ्हेची औषधं भारतातनं अमेरिकेत जातात आणि तिथे ती पॅकेज होऊन नंतर अमेरिकेत विकली जातात. तर औषधांवरती हा कर वाढलेला येणार नाही आहे बरं का. तर औषधं ही एक्झेम्प्ट केलेली आहेत त्या करापासनं. तर अशा प्रकारच्या अनेक गोष्टी, इलेक्ट्रॉनिक गुड्स त्या एक्झेम्प्ट केलेल्या आहेत. म्हणजे औषधं, इलेक्ट्रॉनिक गुड या गोष्टी तिथे त्याच्यावरती कर वाढणार नाही आहेत. हे एक विलक्षण गंमत आहे. मग वाढतील कशावरती? तर ॲग्रिकल्चरल प्रोडक्ट आपण जे देऊ, काही मेकॅनिकल इलेक्ट्रिकल गुड्स आपण जे देऊ आणि इतर काही वस्तू आपण जे अमेरिकेला पाठवतो त्याच्यावरती हा कर वाढलेला लागेल. पण अर्ध्याहून अधिक गोष्टींवरती हा वाढलेला कर लागणारच नाही आहे मुळी. त्यामुळे भारताच्या अर्थतज्ञांनी असं सांगितलं की या प्रकारच्या धमकीचा भारतावरती फारसा परिणाम होणार नाही. आणि ते आपल्याला स्टॉक मार्केटमध्ये तेथे जे शेअरच्या किमती कमी जास्ती होत आहेत त्यावरनं सुद्धा लक्षात येतं. भारतातल्या शेअरच्या किमती 0.7 आणि 0.8% एवढ्या फक्त कमी झाल्या आहेत.
बाहेरच्या देशांमध्ये त्या याहून बऱ्याच जास्ती, फ्रान्समध्ये बऱ्याच जास्ती कमी झाल्या, म्हणजे युरोपियन देशांमध्ये कमी झाल्या आहेत, जपानमध्ये कमी झाल्या आहेत, इतर काही देशांमध्ये कमी झाल्या आहेत, कारण त्यांना याचा इम्पॅक्ट जास्ती बसणार आहे. इथे एक योगायोग सांगावासा वाटतो. बरोबर 80 वर्षापूर्वी 6 ऑगस्ट 1945 या दिवशी अमेरिकेने जपानचं हिरोशिमा नावाचं अतिशय भरभराटलेलं नगर जे होतं त्याच्यावरती अणुबॉम्ब टाकला होता. पुढे 9 ऑगस्ट रोजी नागासाकीवरही अणुबॉम्ब टाकला. म्हणजे जपानवरती एक प्रचंड मोठा आघात अमेरिकेने केला होता. एक योगायोगाची गोष्ट अशी की हे करवाढीचं जे संकट ते अमेरिका सगळ्या जगावर टाकतंय त्याची तारीख 7 ऑगस्ट आहे. म्हणजे 80 वर्षानंतर आणखीन एक बॉम्ब तो कराच्या रूपाने अमेरिका टाकायला बघताय. पण या बॉम्बची इफेक्टिव्हिटी, बरं भारताच्या केसमध्ये नुसते हे 25% नाही आहेत बरं का. आपण कसं म्हणतो की नाही की विद्यार्थ्यांनी जर काही गैरवर्तणूक केली तर त्याला आपण शिक्षा करतो, म्हणजे त्याला दंड करतो. त्याला आपण नुसतं कर त्याच्यावरती लावला नाही, म्हणजे त्याची फी नुसती वाढवली नाही, तर त्याला दंडसुद्धा करायचा आहे. हा दंड का करायचा भारतावरती? तर भारत रशियाशी व्यापार करतो म्हणून. भारत रशियाशी मुख्यत्वे दोन प्रकारचे व्यापार करतो. एक म्हणजे भारत रशियाकडनं तेल घेतो, कच्चं तेल, कारण रशियामध्ये भरपूर कच्चं तेल आहे आणि ते तेल आपण $62 प्रति बॅरल या किमतीने सध्या घेतोय. आंतरराष्ट्रीय किंमत आपण रशियाला एवढी देतो. अमेरिका हेच तेल $80पर्यंत आपल्याला 72 ते $80पर्यंत विकतं. तर आपण अमेरिकेकडनं कशाला घेऊ? आपल्या तेलाच्या गरजेचे 55% आपण रशियाकडनं घेतोय, 5% फक्त अमेरिकेकडनं घेतोय. तर याच्यावरती ट्रम्प यांना संताप आला. ट्रम्प म्हणले तुम्ही आमच्याकडनं तेल घ्या. आपल्या लोकांनी सांगितलं तुम्ही यांच्यावर किंमत द्या, आम्ही तुमच्याकडनं घेऊ. आम्हाला काही तेलाला काही आयडिओलॉजी नसते की कम्युनिस्टांचं तेल वेगळं, कॅपिटलिस्टांचं तेल वेगळं, तेलाची किंमत कमी तिथे आम्ही घेऊ. ते म्हणले तुम्ही रशियाकडनं घ्यायचं नाही. तेव्हा त्यांना ठणकावून सांगण्यात आलं की भारतीय नागरिकांना तेल स्वस्तात देणं ही आमच्या सरकारची जबाबदारी आहे. तुम्हाला वाटलं म्हणून आम्ही त्यांच्याकडनं घ्यायचं नाही हे होणार नाही. पण मुद्दा इथे फक्त तेलाचा नाही आहे. आपण रशियाकडनं भरपूर प्रमाणावरती डिफेन्स इक्विपमेंट घेतो, म्हणजे संरक्षण साहित्य रशियाकडनं आपण बरंच घेतो. S-6, S-5, S-6 ही जी S-500, S-600 ही जी मिसाईल नष्ट करणारी प्रणाली आहे ती आपण रशियाकडनं घेतलेली आहे, ती आपण अमेरिकेकडनं घेतली नाही. आता नुकतंच असं दिसतंय की अमेरिका आपल्याला जे बोईंगनी तयार केलेलं F-35 विमान जे विकायला निघालं होतं, स्टेल्थ बॉम्बर त्याला म्हणतात, हे डिटेक्टच होत नाही असं तसं, आपण ते विमान घेणार नाही आहोत हे आता स्पष्टपणे सांगितलंय. कारण त्या विमानात अनेक दोष आहेत. एक F-35 ब्रिटननी भारताच्या हद्दीत घुसवलं, ते आपण तत्काळ पकडलं आणि त्याला आपल्याला माहिती आहे कोचीन एअरपोर्टवरती त्याला डांबून ठेवलं होतं, गेले 2-1 महिने ते आपल्या इथे डांबून ठेवलेलं होतं. आपण त्या त्या संबंध विमानाचं ॲनालिसिस केलेलं आहे, आपल्याला माहिती आहे त्या विमानात काय प्रणाली आहे. आणि ते स्टेल्थ म्हणजे आपल्या डिफेन्स इक्विपमेंटपासून लपून राहत नाही आहे. आपली जी वायू संरक्षण यंत्रणा आहे त्यांना ते विमान दिसलं, त्यांना ते कळलं विमान आहे, त्याचा अर्थ त्यांची जी स्टेल्थ ज्याला म्हणतात म्हणजे लपवण्याची प्रक्रिया आहे ती कुचकामी आहे भारतापुढे, त्यामुळे आपण ते घेत नाही आहोत. आपण त्याच्याऐवजी Su-57 हे रशियाचं त्याहून चांगलं असलेलं विमान घेतोय. आणि रशियाने तर सांगितलं या विमानाचा सोर्स कोड पण आम्ही तुम्हाला देऊ, तुम्हाला याच्यात मॉडिफिकेशन करायचे असतील, तुम्हाला याच्यात ब्रह्मोस लावायचं असेल, तुम्हाला याच्यात अग्नी लावायचं असेल, तुम्हाला याच्यात काय वाटेल ती मॉडिफिकेशन करायची असतील ती तुम्ही करा, आम्ही तुम्हाला सोर्स कोड म्हणजे विमानाच्या कॉम्प्युटरचा सगळा प्रोग्राम तुम्हाला देऊ, तुम्हाला हवं तसं मॉडिफिकेशन याच्यात करता येईल. रशियाचा त्यातला डाव फार इंटरेस्टिंग आहे, कारण आपले सॉफ्टवेअर तज्ज्ञ इतके चांगले आहेत की आपण मॉडिफाय केलं की रशिया ते मॉडिफिकेशन आपल्याकडनं विकत घेईल, की त्यांची विमानं चांगली होतील. ब्रह्मोस मिसाईलचं हेच झालं. भारत रशियाची संयुक्त डेव्हलपमेंट ती आहे आणि ते इतकं चांगलं मिसाईल झालेलं आहे की रशियासुद्धा ते मिसाईल वापरतोय. तर असं रशियाचं आपलं नातं आहे. अमेरिका म्हणली तुम्ही त्यांच्याकडनं का घेता? अरे तुम्ही बांगलादेश युद्धाच्या वेळेला आमच्यावर हल्ला करायला तुमची एंटरप्राइज नौका पाठवली होती, विमानवाहू नौका, तुमच्यावरती विश्वास कसा ठेवायचा? तुमच्यावरती कोणीही विश्वास ठेवणार नाही एक्सेप्ट पाकिस्तानसारखे मूर्ख देश की ज्यांना विश्वास ठेवण्यापासून गत्यंतर आहे, इतर कोणी त्यांना मुळी सामान देतच नाही आहे. आता इथे थोडंसं पाकिस्तानबद्दल, कारण ट्रम्पला काय करायचं आहे, ट्रम्पला आपली जी ट्रेड निगोशिएशन्स आहेत, व्यापारातल्या ज्या आपल्या वाटाघाटी व्हायच्या आहेत त्याच्यामध्ये भारतावरती दबाव आणायचा आहे. भारतावर दबाव दोन प्रकारे आणता येतो. एक तर भारतीय वस्तूंवरती कर लावायचे, म्हणजे काय की भारताच्या वस्तू येणार नाहीत इथे, भारताचा धंदा बसेल, मग भारताची स्टॉक एक्सचेंज कोसळेल, भारताची इकॉनॉमी जाईल. ट्रम्पबद्दल सध्या त्यांच्या एकूण मेंटल स्टेटबद्दल शंका वाटायला लागली आहे. या प्रकारची भाषा इम्रान खान जेव्हा करायचे तेव्हा असं म्हणायचं की इम्रान खान संध्याकाळी जे सिगरेट पितात त्यात इतकं जास्ती गांजा असतो की ते काय वाटेल ते बरळतात. ट्रम्प सिगरेट पित नाहीत असं मी ऐकलेलं आहे, त्यामुळे कदाचित ही गोष्ट ट्रम्पला लागू पडणार नाही. पण ट्रम्पने काय वाटेल ते सांगायला सुरुवात केली. आता नवीन त्यांनी सांगितलं की पाकिस्तानामध्ये तेल खणण्याकरता अमेरिका मदत करणार आहे. मुळात पाकिस्तानात तेल आहे ही सर्वात मोठी थाप आहे. पाकिस्तानची ही जी कंपनी आहे oil and gas development company limited OGDCL, त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला इथे इथे तेल सापडले. कुठे सापडले तेल? म्हणजे तेल सापडण्याची शक्यता आहे. एक तर म्हणजे इंडस वॉटर बेसिन म्हणजे सिंधू नदीच्या पात्रामध्ये, दुसरं वझिरिस्तानमध्ये आणि तिसरं बलुचिस्तानमध्ये. आता वझिरिस्तानमधलं तेल काढणं कोणाच्या बापाला शक्य नाही. तिथे इतकी मारामारी चालली आहे की ते तेल असलंच जर, खरं जर तेल असलं तरी ते यांच्या मिसाईलमुळे ते तेलच जळून जाईल. बलुचिस्तानमधल्या बलूच लोकांनी ऑलरेडी सांगितलेलं आहे की बलूच ऑइल विकायला नाही, बलुचिस्तान विकायला नाही आहे, स्वतंत्र झाल्यावर बघू तेल कोणाला द्यायचं ते, पाकिस्तानला काही तिथे काम करू देण्याचं नाही आहे. बरं, इथे पाकिस्ताननी अगदी पुढे लालगोटेपणा करत जाऊन मुनीर तिथे ट्रम्पकडे जेवायला जाऊन आला आणि त्याच्यानंतर सांगितलं की अमेरिका पाकिस्तान मैत्री घनिष्ठ आहे. ट्रम्पचं एवढ्यापर्यंत गेला की ट्रम्प म्हणला की भारताला सुद्धा पाकिस्तान तेल विकू शकेल इतकं तेल पाकिस्तानात आहे. सगळ्या थापा आहेत.
तेल बिल काही नाही आहे पाकिस्तानात. जे काही आहे, जे नॅचरल रिसोर्सेस आहेत, म्हणजे सध्याचं तेल आणि गॅस, ते बलुचिस्तानामध्ये आहे. बलुचिस्तानातल्या तेल गॅसला या लोकांना ॲक्सेसच मिळणं कठीण होत चाललं आहे. आणि दुसरं, आत्तापर्यंत पाकिस्तानला बाप अनेक असतात, कारण मुळात ते नाजायज औलाद आहे, भारतापासनं तुटलेलं ते आहे. खरा बाप त्याचा आहे भारत, पण सध्या त्यांनी अनेक बाप केले. एक तुर्कस्तान केला, एक चीन केला, एक अमेरिका केला. तर चीनला संताप आलेला आहे की पैसे आमचे घ्यायचे, सीपेक करता जवळजवळ 67 अब्ज डॉलरचा चीनचा पैशाचा चुराडा झाला आहे आणि जाऊन अमेरिकेला तुम्ही तेल काढायला बोलवताय, बघतोच कशी येते अमेरिका ते. त्यामुळे तिथे आता ती वेगळी भांडणं सुरू झाली आहेत. त्यामुळे तेल बिल काही नाही आहे. अमेरिकेला पाकिस्तानामध्ये एअरबेसेस पाहिजेत, जे वापरून त्यांना इराणवर हल्ला करायचा आहे. इराणही हे गुपचूप ऐकून घेणारा नाही आहे. इराणचे राष्ट्रपती पाकिस्तानच्या व्हिजिटवर येत आहेत, ते पाकिस्तानला धमकी द्यायला येत आहेत की तुम्ही अमेरिकेबरोबर जायला असं करायला घेतलं तर याद राखा आमच्याशी गाठ आहे. आणि यावेळेला इराण, चीन, रशिया यांची युती आहे, त्यामुळे हे सगळे मिळून पाकिस्तानला तऱ्हेतऱ्हेने त्रास देऊ शकतात, ही गोष्ट नक्कीच आहे. पाकिस्तानवरती 140 अब्ज डॉलरचं कर्ज आहे, ते कर्ज फेडायची शक्ती त्यांच्यामध्ये नाही आहे. ऑइल एक्सप्लोरेशन कसं करतायत ते? ऑइल एक्सप्लोरेशन करणं त्यांच्या बापाच्याही शक्य नाही आहे. आज इस्लामाबादमध्ये 272 रुपये लिटरनी तेल आहे आणि ते सुद्धा इराणमधनं स्मगल करून येतं, तेव्हा ते तेल त्यांना मिळतं आहे, कारण बाहेरचं तेल विकत घ्यायला पैसेच नाही आहेत त्यांच्याकडे. अशा देशाला, देशातल्या लोकांना काहीतरी लालूच दाखवायची म्हणून ही घोषणा झालेली आहे की तेल आपल्याकडे खूप आहे, खूप तेल म्हणजे अगदी पाकिस्तान तेलावर तरंगतोय असंच सांगण्यात आलं आणि ते अमेरिका आपल्याला काढून देईल आणि मग पाकिस्तान हा सौदी अरेबियासारखा तेल सम्राट देश होईल, अशी काहीशी स्वप्न दाखवली जात आहेत. खरोखर जरी असं तेल असतं तरी त्यातनं आलेले पैसे दुबईलाच जायचे, ते पाकिस्तानात अजिबात राहायचे नाही. आतापर्यंत जेही पाकिस्तानात डेव्हलपमेंट आले, हे 140 अब्ज कर्ज आहे ते गेलं कुठे हेच कोणाला माहीत नाही. पाकिस्तानात आज खायला अन्न नाही आहे, प्यायला पाणी नाही आहे, वीज नाही आहे, विजेचं प्रचंड शॉर्टेज आहे. हे पैसे आले ते गेले कुठे? या जनरल लोकांनी ते सगळे परदेशात गुंतवले आणि ते सगळे मजेत परदेशात राहत आहेत. पाकिस्तानी जनता भरडली जातीये, ती भरडलीच जातीये, असा हा प्रकार चाललेला आहे. आता जपानबद्दल थोडंसं सांगायचं आहे. जपानची जी अर्थव्यवस्था आहे, आपण नुकतीच जपानला माझ्या मते अर्थव्यवस्थेत जपानपेक्षा आपण मोठी अर्थव्यवस्था झालेलो आहे. आता जर्मनी आपल्या पुढे, आपण चौथी अर्थव्यवस्था जगातली आहोत, जर्मनी तिसरी आहे, पण आपल्या आणि जर्मनीमध्ये अगदी थोडासा 0.7%चा फरक आहे. लवकरच आपण जर्मनीला मागे टाकून पुढे जाऊ हे नक्कीच आहे. पण जपानमध्ये ट्रम्पनी 27% ड्युटी लावली होती आणि आता ती 15%वरती आणली, म्हणजे आपल्यापेक्षा 10% कमी बरं का. बाय the way, पाकिस्तानवरती ड्युटी 19%, पाकिस्तानमधनं घ्यायचं काही नाही, ते ड्युटी लावली तरी काय फरक पडतो. पण जपानवरती ड्युटी लावली आणि त्याच्या बदल्यात जपानने काय ॲग्री केलं आहे की 85 बोईंगची विमानं जपान घेणार आहे आणि शिवाय अमेरिकेमध्ये 550 अब्ज डॉलरची इन्व्हेस्टमेंट करणार आहे.
म्हणजे बेसिकली जपानला धमकावलेलं आहे की तुम्ही हे सगळं केलं तर कदाचित तुमच्यावरची ड्युटी आम्ही कमी करू. भारताला धमकावण्याचे खूप प्रयत्न झाले, पण भारताने सांगितलं आमच्या लोकांना जे योग्य आहे ते आम्ही करणार आहोत, तुमच्या सांगण्यावरून आम्ही हे करणार नाही आहोत. उद्या भारताने जर अमेरिकेला औषध निर्यात बंद केली तर अमेरिकेचे प्राण कंठाशी येतील, अशी परिस्थिती त्या देशात सध्या झालेली आहे. तेव्हा काळजी करायची गोष्टच नाही. काळजी करायची एक गोष्ट मात्र आहे, या सगळ्या देशांवरती अगदी EUवरती सुद्धा त्यांनी आपले कर लावले, तर EUतल्या सगळ्या देशातल्या विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष त्या सगळ्यांनी अमेरिकेला भरपूर शिव्या घातल्या आणि सांगितलं की हे चुकीचं आहे, असं व्हायला नको. भारतातली गंमत काहीतरी वेगळीच आहे. भारताचा विरोधी पक्ष, ज्याला राहुल गांधी सध्या लीडर ऑफ ऑपोजिशन म्हणजे विरोधी पक्ष नेता आहेत, त्यांना याचा आनंद झाला की ट्रम्पने आपल्यावरती एवढी ड्युटी घातली आणि ते नाचत सुटले की ट्रम्पने ड्युटी घातली, कुठे गेली ट्रम्प आणि मोदींची दोस्ती, आता बघा कसं होईल, अमुक तमुक तमुक. आणि आता जेव्हा भारत सांगताय की आम्ही देणार नाही तुम्हाला, आम्ही तुमच्या धमकावणीला भीक घालत नाही आहे, तुमचं फॉल्टी F-35 आम्ही घेणार नाही आहोत, तुमच्या अन्नपदार्थ तुम्ही जे आम्हाला एक्सपोर्ट करू इच्छिता त्या अन्नपदार्थांमध्ये ॲग्रिकल्चर म्हणजे शेतकी माल, डेअरी मार्क म्हणजे दूध आणि दुग्धजन्य पदार्थ या दोन गोष्टी आणि GM म्हणजे जेनेटिकली मॉडिफाईड पदार्थ आम्ही भारतात येऊ देणार नाही आहे. आमच्या धार्मिक गोष्टींना त्यांनी प्रतिबंध, दूध जर तुमचं आम्ही घेतलं ते नॉनव्हेज तुम्ही खायला घालता गाईंना, ते दूध आमच्या इथे चालायचं नाही आणि या बाकीच्या जेनेटिकली मॉडिफाईड फूड तर आम्हाला नकोच आहे. हे तीन गोष्टी आम्ही घेणारच नाही आहोत. मग काय तुम्ही ड्युटी लावून साधलंय, जगभर हसं होतंय ट्रम्प या माणसाचं. बरं, त्या माणसाच्या बोलात बोल नाही आहे. तो आत्ता जरी असं म्हणला तरी उद्या भारताचं आणि 25 ऑगस्टला अमेरिकेचं एक शिष्टमंडळ येत आहे ते आपला जो ट्रेड पॅक्ट आहे, ट्रेड ॲग्रीमेंट, ते नीट करण्याकरता ते शिष्टमंडळ यायच्या वेळेपर्यंत ट्रम्पनी ही ड्युटी संपवलेली सुद्धा असेल. कारण बोलण्यात बोल नाही, उगीच काहीतरी करायचं. त्याचा तो एक जावई आहे, या लोकांना जावई असतात ते एक भयंकर दशमग्रह असतात. त्या जावयाने पाकिस्तानात जाऊन क्रिप्टोकरन्सीचं एक रॅकेट काढलं आहे, त्यामुळे ते पाकिस्तानाकडे त्यांची अमेरिकेची सध्या मेहर नजर आहे. त्याहून महत्त्वाचं म्हणजे ट्रम्पचा अगदी एक जवळचा ट्रम्पचा बॉडीगार्ड होता, त्यांनी एक लॉबी फर्म सुरू केली. त्या फर्मला पाकिस्ताननी प्रचंड मिलियन डॉलर्सचं कॉन्ट्रॅक्ट दिलं आहे की आमच्याबद्दल अमेरिकेमध्ये मत चांगलं कर, म्हणजे ट्रम्पला बेसिकली आमच्याबद्दल चांगलं बोलायला सांग, त्याचे पैसे त्या माणसाला पाकिस्तान देतोय. त्याच्याबद्दल पाकिस्तानातच आता सरकारविरुद्ध खूप हाकाटी उठते की तुम्ही इथे लोकांना जेवायला घालायचं सोडून त्यांना हे पैसे कशाला देताय. तर एकूण घाबरण्यासारखं तर काहीच नाही आहे. आपलं स्टॉक एक्सचेंज तुम्ही पाहिलंच की 0.6 आणि 0.7% डाऊन म्हणजे काहीच नाही, ते लवकरच भरूनसुद्धा येईल आणि पुन्हा वरतीसुद्धा जाईल. त्यामुळे ट्रम्पच्या या सगळ्या नाटकाचा आपल्यावरती काही परिणाम होणार नाही, कारण आपल्याकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी, पियुष गोयल अशी सगळी दिग्गज मंडळी तिथे बसलेली आहेत.
ट्रेड डील करण्याकरता आपल्याकडे भरपूर ताकद आहे. आणि मुख्य गोष्ट काय आहे की आपण जर अमेरिकेला या गोष्टी दिल्या नाहीत तर फारसं बिघडत नाही. भारतामध्ये खप खूप आहे. Bharat has an internal market which is very big and very powerful. या असल्या फालतू गोष्टींनी आपल्याला फरक पडत नाही, ही गोष्ट नक्कीच आहे. तेव्हा काळजी नसावी. उद्या बघाल तुम्ही की ट्रम्पच एवढंसं तोंड करून हे सगळं बंद करेल, आपल्यावरती टाकलेल्या ड्युटीज कमी करेल. कारण गंमत म्हणजे आज त्यांनी जगातल्या 70 देशांवरती ड्युटी जास्ती टाकण्याचा एक्झिक्युटिव्ह ऑर्डर काढलेला आहे. एक्झिक्युटिव्ह ऑर्डर काढणं तर त्याच्या हातातचा मळ आहे, काय वाटेल ते लिहितो. <clears throat> 70 देशांना त्यांनी लावल्या ड्युटी. आता सगळे देश कावकाव करून अमेरिकेचा बहिष्कार जर करायला बसले तर अमेरिकेची हालत गंभीर होईल. ब्रिक्समधले जे देश आहेत, ब्राझील, रशिया, चीन, भारत, त्या सगळ्यांनी अमेरिकेला उडवून लावलेलं आहे की तुमच्या याला आम्ही काही भीक घालत नाही, तुम्ही घालायचे टॅरिफ तर घाला, आम्हाला त्याची काही पडलेली नाही, आम्ही आमचं बघून घेऊ. त्यामुळे आत्ता तरी अमेरिका स्वतः आणि अमेरिकेवरती प्रचंड 38 का 83 लाख कोटी डॉलर्सचं कर्ज आहे. सध्या ते कर्जाच्या भाराखाली चिरडून निघाले, म्हणून काहीतरी डायव्हर्जन म्हणून हे असले खुळ्यासारखे उद्योग करतायत. रिगनची एक कॅसेट सध्या फिरती आहे व्हॉट्सॲपवर. रिगन म्हणला होता की टॅरिफ वाढवले की वाढवणाऱ्या देशाचंच जास्त नुकसान होतं, कारण आमच्या नागरिकांना जास्त पैसे देऊन गोष्टी घ्यायला लागतात. यास्तव रिगन राज्यावर असताना त्यांनी अजिबात टॅरिफ वाढवले नव्हते. ट्रम्पला सुद्धा ही समज त्या व्हॉट्सॲपच्या याच्यामधनं मिळालेली आहे फिल्ममधनं. पण ट्रम्प सध्या निगोशिएशन करायची म्हणून मोठ्या मोठ्या बाता मारायच्या ते चाललेलं आहे. जेव्हा ॲक्च्युअल निगोशिएशनला बसतील, ॲक्च्युअल वाटाघाटींना बसतील, तेव्हा हे सगळे टेरिफ टाकून दिले जातील आणि सिच्युएशन परत नॉर्मल होईल. कारण रशियावरती एवढे टेरिफ घातले, रशियावरती 28,000 निर्बंध घातलेले आहेत, माहिती आहे का तुम्हाला? पण रशियाचं काही वाकडं झालं नाही, उलट रशियाचं तेल न मिळाल्यामुळे युरोपचा धंदा बंद झालेला आहे. अशी सगळी आंतरराष्ट्रीय गुंतागुंत आहे. त्यात भारताने खूप पैसे कमवले, कारण भारताने रशियाचं तेल, कच्चं तेल घेतलं, ते रिफाईन केलं आणि युरोपला चढ्या भावाने विकलं, भरपूर पैसे मिळाले. आणि उद्योगपतींनाच पैसे मिळाले असं नाही, त्या पैशांवरती विंडफॉल टॅक्स म्हणून एक टॅक्स असतो, तो सरकारने टॅक्स बसवून सरकारने सुद्धा त्यातनं पैसे काढले. आपल्या इथल्या ज्या भव्य योजना आहेत त्या योजनांना पैसा असा गोळा केला जातोय. तेव्हा काळजी नसावी. ट्रम्पनी कितीही नाटकं केली तरी ट्रम्पला काही फारसं साध्य करता येणार नाही आहे आणि भारत हे एक समर्थ राष्ट्र म्हणून उभं राहत आहे. ट्रम्पनी भारताची संभावना केली की भारत आणि रशिया यांच्या इकॉनॉमीज डेड इकॉनॉमीज आहेत, त्यांच्या अर्थव्यवस्था मृत झालेल्या आहेत. अमेरिकेची अर्थव्यवस्था मृत व्हायची पाळी आलेली आहे आणि आमचं बाळ राहुल, लीडर ऑफ अपोजिशन, त्यांनी ट्रम्पचं ऐकून भारतीय अर्थव्यवस्था डेड आहे असं सांगायला सुरुवात केली. लोकं इतकी हसली, लोकं म्हणली जगातली सर्वात वाढणारी अर्थव्यवस्था, IMF हे सांगतंय, वर्ल्ड बँक हे सांगतंय, त्या अर्थव्यवस्थेला तुम्ही डेड म्हणताय म्हणजे तुमच्या बुद्धीवरती गंज चढलेला आहे. म्हणजे डेड अर्थव्यवस्था नाही आहे, डेड ही तुमची बुद्धी आहे असं सगळ्यांनी आता म्हणायला सुरुवात केलेली आहे. असो, ही परिस्थिती, आर्थिक परिस्थिती भारताची आपल्यापुढे मांडायची होती म्हणून हा व्हिडिओ केला. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आम्हाला आपल्या कमेंट्स आणि आपल्या लाईक्स पाठवा आणि असाच लोभ असू द्यावा ही विनंती. नमस्कार आणि धन्यवाद.